राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जनमानसात लोकप्रिय झाली. मात्र योजनेतील पडताळणीमुळे महिलांमध्ये नाराजी आहे. यातच आता ऑगस्टचा हप्ता जमा न झालेल्यामुळे सणासुदीच्या काळात महिलांना लाभ मिळाला नाही. ऑगस्ट महिना सरला, गणपती बाप्पा विराजमान होऊन विसर्जनाची वेळ आली तरी महिलांना ऑगस्टचे पैसे अद्याप मिळाले नाहीत. महिला पैसे मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. यातच आता नवी अपडेट समोर येत आहे. पैशाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या महिलांसाठी खुशखबर म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याचे 3000 रुपये याच महिन्यात मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन्ही महिन्याचे पैसे याच महिन्यात जमा होणार असल्याचे वृत्त आहे. मात्र दोन्ही हप्ते एकत्र येणार की वेगवेगळ्या तारखांना हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. याबाबत अधिकृत माहिती समोर येऊ शकली नाही. सरकार ही योजना बंद करणार की चालू ठेवणार? तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.